काल परवा आमच्या सातारा जिल्ह्याला काळिंबा फसणारा इथं घटना घडली फलटण तालुक्यामध्ये. मुंडे नावाची भगिनी, तिने आत्महत्या केली. इथलं प्रशासन काय करतंय? मग आमच्या भगिनीनं लिहिलंय हातावरती, यांनी त्रास दिला आणि कुशाल सांगतात यांचा ह्याच्यामध्ये काय हस्तक्षेप नाही म्हणून. काय जनता इडीबिडी वाटते का काय ह्यांना? हा का आम्ही धोत्रावर इन करतोय? छत्रपती शिवाजी महाराजांचा सातारा जिल्ह्यामध्ये अशी माणुसकीला काळिंबा फसणारी घटना घडते इथं आणि तुम्ही कसल्या लाडक्या बहिणीच्या गप्पान गोष्टी मारताय तुम्ही? आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती स्वबळावरती जानकर साहेबांच्या आदेशावरती 100% लढतोय. तुम्ही विधानसभेला सांगितलं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करतो म्हणून. आता फटायची वेळ आली. शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती बोजा चढवून चढवून त्यांचं पहिले सातबारा कोरं करा आणि मग जनतेच्या समोर या. अन्यथा ही शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य जनता तुम्हाला तुडवल्याशिवाय सोडणार नाही. कारण माझ्या बळीराजाच्या घरामध्ये चूल पेटलेली नाही आणि हे नालायक मस्तवाल सरकार सांगतंय, दिवाळीच्या शुभेच्छा देतोय. कुठल्या तोंडाने हे शुभेच्छा देतंय की या सातारा जिल्ह्यामध्ये 3-3, 4-4 कॅबिनेट मंत्री असताना तुमचं एवढं धैर्य झालं नाही की माण तालुका आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी.